आणे पठार हा सतत दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जातोय. खऱ्या अर्थानं या भागात शेतकऱ्यांना पाण्याची मोठी समस्या येते. वॉटर संस्थांनी पुढाकार घेऊन या शेतकऱ्यांना पाणी देण्याचं काम केले. आपण जो पाठीमागं पाहतोय ते असे 9 बंधारे या ठिकाणी वॉटर संस्थेने बांधलेले आहेत. काय नेमकं हा प्रकल्प आहे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. वॉटर संस्थेचे कार्यकर्ते आहेत, काय सांगाल, ही जी संस्था आहे कसं काम करते आणि काय काय पठारावरती या संस्थेचे कामं चालू आहेत?
नमस्कार, मी वॉटर संस्थेचा जुन्नर तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून, जुन्नर क्लस्टरचा प्रतिनिधी म्हणून काम पाहत आहे. वॉटर संस्था ही 30 वर्षापूर्वी अस्तित्वात आलेली संस्था. फादर बाकर जर्मनीचे रहिवासी होते. त्यांनी आपल्या महाराष्ट्रामधील अहिल्यानगर या ठिकाणी येऊन या संस्थेची त्या ठिकाणी स्थापना केली. सर्वात प्रथम इंडो जर्मन नावाने जो पाणलोटाचा प्रकल्प होता, माथा ते पायथा ही जी कन्सेप्ट आहे की आपल्या दुष्काळी भागामध्ये त्यांनी जी गावे किंवा जे ठिकाणं पाहिले की अहिल्यानगर किंवा पुण्यातला काही जो भाग आहे हा बऱ्याच अंशी दुष्काळी म्हणून ओळखला जातो आणि हा दुष्काळी भाग मध्ये जलसंसाधनाच्या दृष्टीने, जलसंवर्धनाच्या दृष्टीने, शाश्वत पाणीसाठ्याच्या दृष्टीने काय उपाययोजना करता येईल हे त्यांनी एक असा दौरा करत असताना संगमनेर तालुक्यातील दरेवाडी आणि मेंढवण या ठिकाणी त्यांनी दुष्काळी पट्ट्यामध्ये लोकसहभागातून म्हणजे लोकांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी काम करण्याचं ठरवलं आणि वॉटर संस्थेच्या माध्यमातून, इंडो जर्मन प्रकल्पाच्या माध्यमातून त्यांनी त्या ठिकाणी माथा ते पायटा म्हणजे डोंगरावरचं पाणी वाहून जाणारं पाणी अडवायचं कसं, ते अडवणारं पाणी पळवायचं कसं, या उक्तीप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आणि ती 2 गावे एक 7 ते 8 वर्षाच्या विशेष परिश्रमानंतर त्यांनी ती पाणीदार करून दाखवली. वॉटर संस्था पुणे या ठिकाणी कार्यरत असून अहिल्यानगर या ठिकाणी देखील त्यांचं मुख्य कार्यालय आहे आणि या आणे पठार भागावर गेले वर्षभरापूर्वी वॉटर संस्थेच्या माध्यमातून एक सर्वे करण्यात आला आणि सर्वे करत असताना या ठिकाणचे स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, सरपंच असतील किंवा पठार भागावरील गावांचे जे पाणलोटामध्ये काम करणारे सामाजिक कार्यकर्ते असतील यांच्याशी सल्लामसलत केल्यानंतर जलसंसाधन विकास प्रकल्प जो Deutsche Equity India Private Limited यांच्या अर्थसहाय्याने हा जो जलसंसाधन प्रकल्प आहे हा प्रकल्प वॉटर संस्थेच्या माध्यमातून या पठार भागावर राबवण्यास सुरुवात झाली.
जो वॉटर संस्था काम करते की आपलंच पाणी आपल्याला अडून आपल्यासाठी उपयोगासाठी आणते, तर याचा ग्रामस्थांना अनेकांना कसा फायदा होतो?
सांगले साहेब, आणे पठार भाग हा आमचा 2 खोऱ्यांमध्ये विभागला गेलेला आहे. एक कृष्णा खोरे, एक गोदावरी खोरे. गोदावरी खोऱ्यामध्ये असा प्रॉब्लेम आहे की कोणत्याही प्रकारचे बंधारे होत नाहीत मोठाले, सरकारी शासकीय कोणत्याही प्रकारचे बंधारे होत नाही आहे. या ठिकाणी वॉटरशेडमार्फत आम्ही एक 2 वर्ष झालेत या ठिकाणी झावरी साहेब आहेत यांच्यामार्फत आम्ही या ठिकाणी सर्वे केला सगळा. तर या ठिकाणी प्रत्येक वड्यावर किती बंधारे होतील आणि किती या ठिकाणी किती पाणी साठेल याचा आम्ही सर्वांनी अंदाज घेतला. तर जवळजवळ आता आम्ही या ठिकाणी गोदावरी खोऱ्यामध्येच जास्त प्रमाणात या ठिकाणी काम करतो आहे. तर या ठिकाणी आनंदवाडीपासून असेल तर खाली माळवाडीपर्यंतचा भाग असेल, जवळजवळ एक 10 ते 15 बंधारे आम्ही या ठिकाणी करणार आहेत. आता जवळजवळ आम्ही एक 6 बंधारे केलेले आहेत. म्हणजे प्रत्येक वड्यावर एक 9-10 9-10 बंधारे करण्याचा आमचा मानस आहे. आणि या ठिकाणी आता तुम्ही बोलले बाबा खालचं पाणी जे येणार आहेत ते कधी येईल आता आम्हाला पण माहीत नाही आहे, ते वरच्या लेवलचं काम आहे. पण आमचं एक म्हणणं आहे की जे आमचं पाणी आहे हे आमच्याच इथं या ठिकाणी राहिलं पाहिजे, जिरलं पाहिजे. त्यामार्फत वॉटरशेडचं इतकं भारी काम आहे आणि इतकं अतिउत्कृष्ट काम हे या ठिकाणी ते करतात आहे की प्रत्येक ठिकाणी एकदम कमी खर्चामध्ये इतके चांगले बंधारे. आज एवढा पाऊस चालू असताना सुद्धा हा बंधारा केला, अजिबात कुठेही कोणत्याही प्रकारचं लिकेज नाही, कोणत्याही प्रकारचं हे नाही. अतिशय ते कॉन्ट्रॅक्टर पण एकदम चांगलं काम या ठिकाणी करतात आहे. आणि या ठिकाणी मी आमच्या पठार भागाच्या वतीने त्यांचे या ठिकाणी आभार मानतो.
नमस्कार, मी शरद दाते आणि ग्रामस्थ. आमचा वॉटर संस्थेमार्फत आमच्या गटात 672मध्ये गेल्या वर्षी केटीवेअर झाला सिमेंट नाला बंधारा, तर त्याच्यात पहिलं पाणी म्हणजे आता ह्या वर्षी पाणी साठलं आहे. आजूबाजूने विहिरींना त्याचा भरपूर फायदा होईल आणि वॉटर संस्था चांगलं काम करत आहे. त्यांनी आम्हाला गांडूळ खताचे पण भेट दिले होते आणि चिकट सापळे आणि ड्रीपचं पण अनुदान दिलं होतं. तर त्यांचं काम चांगलं आहे.
मी प्रकाश दाते म्हणून इथे एक किटी बंधारा झाला आमच्या जमिनीला खेटून आहे.
हां, इथं शेती मागे आहे.
पण हे आता जवळजवळ मी 10 वर्ष इथं मी जवळच आहे. वड्याला हे टाकून आपली मोटर बिटर टाकून ते काय पाणी पुरत नाही, पण चालू वर्षी हे झाल्यामुळं बराचसा फायदा होणार याचा. आजूबाजूला एरीला पाणी मस्तपैकी, म्हणजे वॉटर सप्लायचं काम एक नंबरमध्ये चालू आहे सध्या.
काय शेतामध्ये काय पेरलं आता?
आता सोयाबीन पेरलेलं आहे, इथं कांदाही पेरला आहे म्या, अजून भरणी नाही केली पण करणार त्याची भरणी इथूनच. या याच्यावर
आपण जो मागं ओढा दिसतोय आता वाहतोय तो, आता बंधारा जर नसता तरी पाणी थांबलं असतं का इथं?
नाही नाही, इथं पाणी थांबतच नव्हतं अजिबात, औषधाला पाणी नव्हतं, निघून जायचं ते. याच्यामुळं आम्हाला जवळजवळ 2-3 महिने पुढं पाणी साचणार, मोठा फायदा होणार. आता हे माल निघणार आमच्या शेवट उत्सवाच्या पुढं 4 महिने पाणी मोरं वाढतं ना आणि सप्लाई होतं पाणी, त्याच्यामुळं भरपूर फायदा होणार याचा. असे अनेक बंधारे झाले तर लई फायदा होणार पठाराला. कारण आज आमच्या बिगर पाणी शेती, खालचं पाणी येता येता आम्ही मारायचं, आमचे आईबाप मेले आणि आम्ही मेलो तरी पाणी येणार नाही. पण याच्यापासून फार फायदा होणार भविष्यात. आणि अजून पाणी झालं, कामं झाली, मग आणखीन फायदा होणार शेतकऱ्यांचा.
वॉटर संस्थेच्या माध्यमातून या अनेक गावात आणि पठार भागावर भरपूर कामं झालेली आहेत, भरपूर कामं होणार आहेत. आणि भविष्यात असं एखाद्याचा नाला फुटला त्याचं रिपेरिंग, एखाद्याचं किटीवेअरचे वॉल कंपाऊंड लिकेज आहे त्याचे रिपेरिंग, हे सुद्धा कामं संस्थेच्या मार्फत केली जातात. आणि भविष्यात अशी अनेक कामं करून जे लोकांना फायदे, शाश्वत फायदा आहे तो फायदा लोकांना मिळवून देण्याचं काम संस्था करते. आणि भविष्यात अजूनही काही संस्थेला व लोकांना वैयक्तिक लाभाच्या योजना असतील त्या पण आपण संस्थेला आग्रह करून त्या सोयी करायला भाग पाडू.
सर्वप्रथम आणे गावापासून या प्रकल्प राबवायला सुरुवात झाली. मागच्या वर्षीच्या उन्हाळ्यामध्ये आपण आणे येथील संभेराव वस्तीवर पहिला बंधारा त्या ठिकाणी केला. त्यावेळेस लोकांना जास्त प्रमाणात या संस्थेबद्दल काही माहिती नव्हती, परंतु तो एक बंधारा झाल्यानंतर आपण जलसंसाधनाच्या दृष्टीने आराखडा तयार करत असताना त्यामध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीने आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत किंवा शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं ज्यावेळेस बोललं जातं त्यावेळेस खरं कुठल्या गोष्टीवर काम केलं पाहिजे त्या गोष्टीवर काम करण्याचा भर संस्थेने त्या ठिकाणी दिला. आणि या पठारा भागावरील गावांमध्ये एक ग्रामविकास समिती जे गावातील सक्रिय कार्यकर्ते आहेत की या प्रकल्पासाठी सहकार्य करू शकतात किंवा ग्राउंड लेवलवर काम करू शकतात, अशा प्रकारच्या एक सदस्यांना एकत्रित करून ग्रामविकास समिती त्या ठिकाणी तयार करण्यात आली. त्या ग्रामविकास समितीला प्रशिक्षित करण्याचं काम वॉटर संस्थेच्या माध्यमातून विविध ठिकाणी सहलीचं आयोजन करून त्या ठिकाणी करण्यात आलं. आणि ते सर्व होत असताना आपला जलविकास आराखडा तयार करत असताना आम्ही त्या ठिकाणी आनेगावचा संपूर्ण सर्वे केला या पठार भागाचा की कुठं कुठं काम करण्यासाठी स्कोप आहे. त्यामध्ये आमचे ग्रामविकास समितीचे सदस्य, गावातील सरपंच असतील, गावातील सर्वच सामाजिक कार्यकर्ते असतील, सर्वांनी तोलामोलाचं सहकार्य त्या ठिकाणी केलं. म्हणून गेले वर्षभरामध्ये आपण या वॉटर संस्थेच्या माध्यमातून पठार भागावर आणे गावामध्ये 6 बंधारे, त्याच्यानंतर पेमदऱ्यामध्ये 2 बंधारे, नळावणे गावामध्ये 1 सिमेंट बंधारा असेल, 2 गॅबियन असतील, त्याच्यानंतर गुळंचवाडी गावामध्ये सुद्धा एक बंधारा, असे आपण 9 बंधारे त्या ठिकाणी निर्माण केले. आत्ता सध्या आणे गावामध्ये 10व्या बंधाऱ्याचं काम देखील त्या ठिकाणी सुरू आहे. आणि हे सर्व होत असताना यावर्षी आपण शिंदेवाडी गावाचा क्षेत्रफळ आणि जुन्नर तालुक्यातील सर्वात मोठ्या असणाऱ्या शिंदेवाडी गावाचा देखील या जलसंसाधन विकास प्रकल्पामध्ये समावेश केला आहे. माझं या निमित्ताने शेतकरी वर्गाला सांगणं आहे की वॉटर संस्थेच्या माध्यमातून आम्ही अतिशय कमी खर्चामध्ये हे चांगल्या चांगल्या प्रकारचे दर्जेदार प्रकारचे तुम्ही आता इथं पाहताय की भर पावसाळ्यामध्ये गेले 8 दिवसापूर्वी हा बंधाऱ्याची निर्मिती त्या ठिकाणी भर पावसाळ्यात आपण या ठिकाणी करण्यात आलं केली. म्हणजे आपण रिस्क घेऊन काम करतो, एकदम चांगल्या प्रकारचं दर्जेदार काम. आणि हे काम करत असताना देखील आम्ही ग्रामविकास समितीच्या कार्यकर्त्यांना किंवा गावातील ग्रामस्थांना, आता सरपंच इथं आहेत त्यांच्याच परिसरात हे बंधारे झाले, त्यांचंसुद्धा जाता येता लक्ष असायचं. आणि गावातील ग्रामविकास समितीचे कार्यकर्त्यांसुद्धा काम चालू असताना कामाचा दर्जा कसा, कामाची गुणवत्ता कशी हे सुद्धा पाहण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि अतिशय कमी खर्चात हा बंधारा तुम्ही जर शासकीय यंत्रणेमार्फत केला तर त्याला साधारणपणे 25-30 लाख रुपये नॉर्मली खर्च येतो, परंतु अतिशय कमी खर्चामध्ये आणि संस्थेने अतिशय दर्जेदार प्रकारचं कामाची गुणवत्ता राखत या ठिकाणी या बंधाऱ्यांची निर्मिती केली. या
हे जे कामं झाले आहेत, एकूण पठार भागावरती किती रकमेचे कामं झालेत आणि अजून कोणते कामं प्रगतीपथावरती आहेत?
साधारणपणे गेल्या आर्थिक वर्षामध्ये पठार भागावर 1 कोटी रुपयाच्या आसपास विकास कामं या जलसंसाधन विकास आराखड्यामार्फत झाली. म्हणजे त्यामध्ये नुसतंच वॉटरशेड वर्क नाही, जलसंधारणाचं वर्क नाही, त्यामध्ये आपण तब्बल पठार भागावरील 40-42 शेतकऱ्यांना ठिबक सिंचन वापरण्यासाठी प्रोत्साहनपर अनुदान रुपये 10,000 रुपये अनुदानाची रक्कम देय केली. साधारणपणे गांडूळ खताचे 30 बेडचं वाटप त्या ठिकाणी केलं आपण. त्यानंतर आपण पिकांवर असणारी पांढरी माशी किंवा अन्य किडीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी चिकट सापळ्याचं वाटप असेल, त्यानंतर शेतकऱ्यांना सेंद्रिय खत वापरण्यासाठी डिकम्पोजर असेल, त्याच्यानंतर सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्याच्या हेतूने आपण जीवामृत, दशपर्णी अर्क किंवा हे जे जैविक औषधं, जैविक द्रावणं वापरण्यासाठी आपण शेतकऱ्यांना बॅरलचं देखील वाटप केलं. अशा सर्वच प्रकारच्या माध्यमातून आपण कोट्यावधी रुपयाची कामं त्या ठिकाणी केली. चालू वर्षी देखील आपण पठार भागावर 65 गांडूळ खतांच्या बेडचं वाटप केलं आहे. त्यानंतर आपण शेतकऱ्यांच्या सहली आपण या ठिकाणी पारनेर तालुक्यातील भांडगाव येथे एक छोटासा पटदर्शी प्रकल्प आहे, त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या सहली पण पठार भागावरील पाचही गावांच्या आयोजित केल्या होत्या आणि त्यातूनच प्रेरणा घेत आणि पठार भागावर मौजे आनंदवाडी या ठिकाणी शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन यमाई माता शेतकरी गटाची स्थापना केली आणि त्यांनी गांडूळ खत निर्मिती प्रकल्प एकत्रित येऊन एक मोठा प्रकल्प करण्याचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांना देखील आपण गांडूळ खताच्या बेडचं वाटप केलेलं आहे. आणि दुसरा एक पथदर्शी प्रकल्प नजीकच्या काळामध्ये येत्या महिनाभरात सुरू होतोय, तो म्हणजे जे मी तुम्हाला सांगितलं दशपर्णी, जीवामृत किंवा बाकीचे जे द्रावणं, टेंड्रम थिअरी म्हणतो आपण, जी नारायणगावला कृषी विज्ञान केंद्रात शाश्वत म्हणून ज्यांचा आहे प्रोजेक्ट तो मंगेश भास्कर यांचा, तर त्याच धर्तीवर आपण अनेक पठारावर या पाचही गावांच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरत असणारा जो प्रकल्प आहे तो टेन ड्रम थेरीचा प्रकल्प, 10 ड्रम थेरी तंत्रज्ञान म्हणलं जातं त्याला, तर त्या प्रकल्पाची मुहूर्तमेढ आपण येत्या पुढच्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी याच आणे पठारावर करत आहोत. तिथं देखील शेतकरी एकत्र झालेले आहेत आणि त्यांनी देखील तो प्रकल्प तयार करण्यामध्ये किंवा तो प्रकल्प सुरू करण्यामध्ये इंटरेस्ट दाखवला आहे. त्यामुळं आपण त्यांना देखील त्या पातळीवर सशक्त करण्यासाठी.
एवढं कामं केले जातात, याला फंडिंग कसं येतं कंपनीला, कसं कामं जातात?
आता सर, वॉटर संस्था ही देशभरात एकूण 8 राज्यांमध्ये काम त्या ठिकाणी करते आणि गेले 30-32 वर्षापासून ही संस्था काम करत असताना देशातील जो केंद्र शासनाने एक कायदा आणलेला आहे, CSR act म्हणतो आपण त्याला, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी फंड, म्हणजे तुमच्या एका कंपनीच्या नफ्यातून जो CSR जो 2%, 1%, 3%पर्यंत काय द्यायचं सरकारने निर्धारित केलेला आहे तो कंपन्यांना बंधनकारक आहे. मग या ज्या कॉर्पोरेट सेक्टरमधल्या मोठमोठ्या फर्म्स आहे त्यामध्ये आपलं ॲक्सिस बँक असेल, जसं मी तुम्हाला डच बँक सांगितलं, कोटक महिंद्रा असेल किंवा अन्य ॲटलास कॉपको असेल, त्याच्यानंतर इटॉन असेल, ह्या ज्या माध्यमातून हे जे प्रोजेक्ट राबवले जातात, तसंच या प्रोजेक्टसाठी डच बँकेचा फंड आहे आणि एकूण 15 गावांमध्ये हा प्रोजेक्ट चालू आहे. म्हणजे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका आहे, खेड तालुका आहे, शिरूर तालुका आहे. शिरूर तालुक्यातली 5 गावं आहेत, खेड तालुक्यातली 5 गावं आहे आणि जुन्नर तालुक्यातील पठार भागावरील दुष्काळी भागातील ही 5 गावं आहेत. बाकीच्या गावांच्या तुलनेत इथं दुष्काळाचं प्रमाण जास्त असल्यामुळं आपण विशेष भर या भागावर त्या ठिकाणी दिलेला आहे. या पुढच्या काळात देखील मला ग्रामविकास समितीचे सदस्य आणि सरपंचांनी सांगितलं की अजून 2-3 वर्ष तरी इथं काम करण्यासाठी भरपूर वाव आहे. म्हणजे आम्ही सर्वे केल्यानंतर 40-45 साईट आहेत नैसर्गिक, आर्टिफिशियल साईट तर वेगळा विषय राहिला. तर अजूनही आपण शेतकऱ्यांच्या मागणीनुसार ज्या ठिकाणी फिजिबल आहे, ज्या ठिकाणी शक्य आहे तिथं लोकसहभागातून, शेतकऱ्यांच्या सहभागातून आपण या ठिकाणी हा प्रकल्प राबवणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं वॉटर संस्थेचं मुख्य ध्येय आहे कम्युनिटी बेस वर्क करणे, म्हणजे लोकाभिमुख काम करण्याचं जे वॉटर संस्थेचं प्रिन्सिपल आहे आणि शाश्वत विकासाचं जे प्रयोजन आहे यावर काम करण्यासाठी आमच्या संस्थेचे क्रिस्पिनो लोबो सर असतील, त्याच्यानंतर प्रकाश केसकर सर असतील एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर, त्यानंतर programme director Harish Daware sir असतील, त्यानंतर रिजनल मॅनेजर शरद बनगडे सर असतील, लोमेश्वर जोरी सर असतील, assistant regional manager Santosh Chaudhari sir असतील आणि आमची संपूर्ण वॉटर संस्थेची टीम असेल ही या ग्रामीण भागातील दुष्काळी भागाचा कायापालट करण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असते. म्हणून माझी या निमित्ताने अनेक गावातील किंवा
ही जी निवड केली जाते गावांची, वॉटर संस्था कशी निवड करते गावांची?
गावांची निवड करताना त्या गावच्या भौगोलिक परिस्थितीचा आणि गावातील सर्व टोपोग्राफीचा त्या ठिकाणी विचार केला जातो. वॉटर संस्था निवड करताना या ठिकाणी पावसाचं प्रमाण किती, या ठिकाणी जलसंसाधनाचा प्रोजेक्ट राबवण्यासाठी आवश्यक त्या साईड त्या ठिकाणी आहेत का याचा सर्वे केला जातो. जर आपल्याला त्या संदर्भातली उपयुक्त माहिती भेटली तर त्याचा एक सर्वे करून त्याचा एक निश्चित आराखडा तयार केला जातो, इथं काय काय काम करण्यासाठी स्कोप आहे. आणि ज्यावेळेस वॉटर संस्थेने सर्वे केला होता त्यावेळेस इथं जिल्हा परिषदे सोडून दुसरे कुठलेही स्ट्रक्चर अस्तित्वात नव्हते. आणि माझ्या अंदाजानुसार इथं ग्रामस्थ उपस्थित आहे, साधारणपणे डिसेंबर जानेवारी दरम्यान आणि पठार भागावर पाणवठे कोरडे ठाक पडण्यास सुरुवात व्हायची. परंतु ज्यावेळी वॉटर संस्थेने या ठिकाणी काम करण्यासाठी सुरुवात केलं त्याचं तुम्हाला एक ज्वलंत उदाहरण सांगतो. गट नंबर 912मध्ये आपण त्या ठिकाणी 916मध्ये त्या ठिकाणी आपण संभेराव वस्तीवर एक बंधारा केला. या उन्हाळ्याच्या 18 एप्रिलपर्यंत त्या ठिकाणी त्या बंधाऱ्यामध्ये पाणी होतं. तिथं जे आजूबाजूचे जनावरं आहेत, पशुपक्षी आहेत, ते सगळे पाणी पिण्यासाठी त्या ठिकाणी जायचे. म्हणजे वॉटर संस्थेच्या कामाच्या माध्यमातून आणे गाव असेल किंवा पठार भागावरचा पाणी साठ्यामध्ये थोडीशी वाढ होण्यास मदत झाली. या पुढच्या काळात जी कामं होतील, CCTची कामं होतील, खोलीकरणाची कामं होतील किंवा बंधाऱ्यांची कामं होतील, या माध्यमातून जो डिसेंबर जानेवारीला पाणी साठा संपायचा तो आता कुठेतरी मार्च एप्रिलपर्यंत जायला लागला आहे. म्हणजे या पुढच्या काळात वॉटर संस्थेच्या माध्यमातून या दुष्काळी भागाची पाणीदार पठार भाग म्हणून ओळख होईल.
अर्थाने हा दुष्काळ मिटवण्याचं काम या ठिकाणी वॉटर संस्था करते असं आपल्याला एकंदरीत दिसून येतं. रामदास सांगळे, Shivneri Express, आणे.